आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान संपादित केला तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी भैरवनाथ बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी समाजसेवक संतोष तोड़कर ठाणे विठावा या गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी बाजी शारदुल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी चिमण्या पळाला आणि त्याच्या सोबत पळाला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा साई साई आणि चिमण्या आजच्या मैदानातील आठ नंबर चे मानकरी आजचं कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला सातवा क्रमांक संपादित केला तास क्रमांक आठ वरून गाडी पैलवान सजून शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली पलवान सचिन शेठ चव्हाणवाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी विनोददादा चव्हाणवाई तनिष्का बाळासाहेब गायकर गोलवली यांचा मोठ्या मैदानाचा मोठा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्यासोबत पळाला सांडू मिस्त्री तळेगाव पठानसे तळेगाव यांचा लक्षा एकतीस एकतीस लक्ष्या आणि रायफल आजच्या मैदानातील सात नंबर चे मानकरी आजच्या मैदानातील सहावा क्रमांक संपादित केला सुंदर असं महाराष्ट्र घेतील ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं समस्त ग्रामस्थ कदमवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातला सहावा क्रमांक संपादित केला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सागरशेठ खानवेल होगाव पुणे तेतीस शून्य दिन राहुल पवार अनवडी या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सागर शेठ खानवेल होगाव पुणे राहुल पवार अनोडे प्रसाद पवार अनोडे यांचा भवानी आणि त्याच्या सोबत पळाला किसन शिंदे मोराळे मायनीकरांचा सम्राट सम्राट आणि भवानी आजच्या मैदानातील सहा नंबर चे मानकर आजच्या मैदानातला पंचम क्रमांक संपादित केला क्रमांक गाडी मयूर कदम या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली नवखंडनाथ प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम करण गुनवरे साहेब राजेवाडी आरोही करण साहेब गुणावत यांचा मल्हार आणि राजवाडी जालना आणि मल्हार आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी मारकरी आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांक संपादित केला कदमवाडी करांचा भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कले बुध या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलडोन बुध विठ्ठल आणि त्याच्यासोबत पळाला विकास गायकवाड करंजी यांचा हिंद केसरी लखन लखन आणि दिवान्या आजच्या मैदानातील चार नंबर मानकरी आजच्या मैदानात तृतीय क्रमांक समाज ग्रामस्थ कदमवाडी यांच्या संयुक्त खाली संपन्न झालेलं कदमवाडीकरांच महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला तृतीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी न्यू काळे फार्मस सासवड काळेवाडी पिस्टन बावीस अकरा फॅन्स क्लब या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली न्यू काळे फार्मस सासवड काळेवाडी पिस्टन बावीस अकरा या नावावरती नशी बाजवलं सुंदर अशी गाडी पळाली जय पराजय ग्रुप नाशिक अमित पाटील नरसी प्रियंक अनंत यांचा तांडवानी त्याच्यासोबत पळाला प्रियंक अनंत तारीकर मानगार विजय कबले शिरवाळ वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर यांचं वादळ वादळ आणि आजच्या मैदानामध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली आणि ही स्पर्धा स्पर्धा म्हणलं की हार आणि जीत इथं हार नाही इथं जीत नाही इथं जीतच झाली परंतु प्रथम आणि द्वितीय मध्ये काटा किर अशी लढत झाली आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक पाच वरून सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेट रसा सेनवडी श्री दारातल्या प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली प्रेम दत्ता शेठ रसाळ सेनवडी आनंदीबाई शिवाजी शेठ रसाळ सेनवडीकरांचा करांचा सोन्या उप धोने आणि त्याच्यासोबत पळाला दारातल्या संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम संग्राम आणि सोन्या आजच्या मैदानातील दोन नंबर चे मानकरी आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांक समस्त ग्रामस्थ कदमवाडी आयोजित श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला प्रथम क्रमांक संपादित केला तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सिद्धनाथ क्रमांकला सुंदर अशी गाडी पळाली सिद्धनाथ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे एकनाथ दादा खंदूर कुमार अवतार पवार अंबड आणि बापूशेठ आंबेडकर वडके यांचा घरचा साज पळाला अर्जुन आणि राजा आजच्या मैदानातील महाराष्ट्र केसरी एक नंबरचे मानकरी विजेत्या